नमस्कार, Madhuri's Recipeमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मुलांच्या आवडीचा नाश्त्याचा प्रकार बघतोय, म्हणजेच रवा उत्तपम. चला मग रेसिपी सोपी आहे, पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी एक कप बारीक रवा घेतला. आता रवा कोणताही असो, बारीक असो किंवा जाड असो, तो आपल्याला मिक्सरलाच फिरवून घ्यायचा आहे. म्हणजे मिक्सरला फिरवल्याने काय होतं तर तो बॅटर एकसारखं तयार होतं. आता इथं मी रवा मिक्सरला असा फिरवून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे दही घालायचं आणि पाणी घालायचं. आता दही नसेल तर ताक घातलं तरी चालतं आणि ताकही जर मिळालं नाही तर मग लिंबू पिळला तरी चालतं. आता यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. यातले रव्याच्या गुठळ्या तयार होतात पाण्यामुळे, तर यातल्या आपल्याला सगळ्या अशा गुठळ्या मोडून काढायच्या आणि हळूहळू पाणी घालून आपल्याला हे एकसारखं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता हे बघा, आपण मिक्सरला रवा फिरवून घेतला, त्यामुळे याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता किती एकसारखेपणा, एकसारखं बॅटर हे तयार झालेलं आहे. म्हणजे एकीकडे पाणी जात नाही आणि एकीकडे गरा राहत नाही, त्यामुळे आपल्याला असंच बॅटर बनवून घ्यायचं आणि हे आपल्याला अर्धा तास असंच भिजवत ठेवायचं. अर्धा तास भिजवत ठेवलं की मग कसं उत्तप्पा तुटत नाही आणि मोडत नाही. तोपर्यंत इथं मी एक कांदा कट करून घेतला आहे, एक टोमॅटो, हिरव्या मिरचीचा एक चमचा ठेचा घेतला आहे आणि सांबार मसाला आपल्याला लागणार आहे. तर हिरव्या मिरचीचा ठेचा आता यामध्ये घातला आहे. आपण हे बॅटर अर्धा तास भिजत ठेवलं होतं आणि बघा आता रव्याने पाणी शोषून घेतलं आहे. आता हा रवा आपल्याला हे बॅटर असं घट्टसर वाटतंय, तर यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. अगदी आपण डोश्याचं बॅटर बनवतो ना, अगदी तसंच बॅटर हे आपल्याला बनवून घ्यायचं. अजूनही पाण्याची गरज आहे, त्यामुळे पाणी घालायचं. आणि एखाद्या वेळेस काय होतं, खूप जास्त पाणी होतं, बॅटर एकदम ढिल्लं होतं, तर मग काय करायचं, त्यामध्ये आपल्याला दोन चमचे तांदळाचं पीठ असेल तांदळाचं पीठ घाला किंवा मग बेसन पीठ घातलं तरी चालतं, किंवा एकदम घट्ट झाला तर पाणी घाला आणि जर सैल झालं तर मग दोन चमचे तांदळाचं पीठ किंवा बेसन पीठ घाला. आणि आता तवा चांगला गरम करून घ्यायचा. आता इथं लोखंडाचा तवा आहे आणि वरतून तेल सोडायचं आणि आपल्याला असा उत्तप्पम पसरून घ्यायचा आहे आणि वरतून कांदा घालायचा, बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आणि अजूनही काही भाज्या असेल तर घालायच्या, म्हणजे मुलांसाठी पौष्टिक असा नाश्ता तयार होतो. कोथिंबीर असेल तर कोथिंबीरही घाला, आता सध्या माझ्याकडे तर नाही. आता वरतून आपल्याला सांबार मसाला घालायचा आहे आणि याला उत्तप्पा उलटायची आपल्याला अजिबात घाई करायची नाही. खालची बाजू जेव्हा चांगली भाजली आपोआप कडा सुटायला सुरुवात होते आणि मग आपल्याला उत्तप्पा उलटून घ्यायचा आहे. म्हणजे कधी कधी काय होतं तर आपण उत्तप्पा सोडतो आणि मग तो तव्याला चिकटतो, तो खालून भाजलाच जात नाही आणि मग आपण लगेच उलटायला घेतो आणि तो मोडतो. त्यामुळे उत्तप्पा उलटण्याची अजिबात घाई करायची नाही. जेव्हा कढईने तेल सोडलं आणि आपल्याला त्याच्या कडा सुटायला लागल्या तेव्हा आपल्याला हा उत्तप्पा उलटून घ्यायचा आहे. आणि हे बघा, अशा प्रकारे आपला उत्तप्पा तयार झाला आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.